तेवढं काम कर ना कसल तू कसलंच म्हणतोय राव अर सहा महिने होऊन गेले दोन महिन्याच्या नावाखाली बचत गट उचलून दिलाय तुला लाखभर रुपये सुद्धा नाही दिलं तू अरे मग पैशाचं की सर काम करणं म्हणजे मी दुसरं काय म्हणत मी मला टेन्शन मध्ये कशाला आणतोस तू हे बघ तू मग पैसे दिले होते मला ते खरे बचत गट उचलून दिले ते बी खरे पण माझ्याकडे तवा देईन ना मी तुला तुझ्याकडे यायचे कधी तू असं आयुष्य असं घालाय बसला मी काय करू ही काही कर पण मला आहे ना त्यांचं याच तरी भर नाही पैसे तरी देऊन टाक एक तर तू मुद्दल सैद यास द्यायला पाहिजे बचत गटात याच चालू आहे मी काय माय पदर नाही तो या चांगल्या कामाला दिलत अरे पण तू द्यायचं तरी कशाला मग मला काय माहिती तू मदत या फीज मागणार याच अरे तुला सांगून दिल तर दोन देण्याची वाय द्याव अरे दोन महिन्याच्या वाय दिल तर माहितीये पण थोडंफार माग पुढं होणार ना माग पुढं किती असतं ते काय माझं घरच आहे काय तवा गान रा काही कर पण मला ना ते पैसे दे आणि त्यांच मिटून टाक राव नाही नाही गान रा म्हणजे तुझं द्यायसाठी परत आता चार जणांच का मी तीच काम आहे का मला हे असला व्यवहार केलं तुला कोण पैसे द्यायचं राशानी अरे मी तुला कुठे म्हणलो होत दे मला दे पाहिजेच म्हणून तू दिले मित्र आहे ना त्यांनी मी बी घेतलं तेवढं तिथपर्यंत ठीक आहे ना तर नाही चोराच्या उलट्या बाबा जा पैसे लागत होत मदत आता तू कसं बोलतोय तुझा आवाज काय काय बोलतोय पद्धत आहे काय तुझी अरे मदत सगळी दुनियाच करते म्हणून असं उपकार केला दाखवायचं तुला का पार सावकाराच्या वर वसुली करायला लागला सावकाराच्या वर वसुली असत सोडून नेले असते मी हा तेवढंच राहिले ते बी हे आता हे बघ माझ्याकडे जेव्हा पैसे येतील ना तेव्हा दिन मी त्या ला तू मागे लागलो लाग नाही तर मी याला सरळ कंप्लेंट ठोकून देतो या नावाने काय टाकशील काय काय वसुली करतं काय काय का माझा सावकार कसा लावलाय तू काय बोलतोय तुला पटतंय का तरी नाही नाही पैसे घेऊन घेऊन तुला असं करतोय असलं बचत गट उचलून सावकार किच करतोय अशीच कंप्लेंट ठोकणार मी तुझे बघ सकाळ सकाळ तुझ्या घरात देणार नाही तू जर पैसे नाही दिले देणारे गुढीत सांग माझ्याकडे येतील तवा दिन मी कधी येते ते मागे लागू नको मी काय सांगणार आहे तुला पैसे द्यायचे नसल ना बघून घेईन काय बघायचं ते बघ मी बी येते पैसे चालले सोडतो का मला हा सोडील ना तोंड कावर पाडले तू काय सांगायचं मित्रच गद्दार निघाला मी त्याला मदतीला एक लाख रुपये बचत गोट उचलून दिले आणि तो सरळ नाही म्हणून पडतोय जवा येते तवा देऊन असले काय बोलतोय कोणाला मदत करायला भल्याचं जमानाच नाही अरे मग नसल त्याच्याकडं कशाचं नसेल त्याच्याकडं सगळं चांगलं गरीब गुरं दिसते सगळं अरे लोक रोग काही करते पण पैसे व्यवहार व्यवस्थित करतेत जवळच्या असं केलं काय काय टेन्शन नाहीयच काय होईल लाख रुपयाचे झाला असून त्याचं याज आता पंधरा हजार रुपये कोण द्यायचं ती व्याज नाही म्हणलं कमीत कमी मुद्दल नवीन घेतलं सडक वहीन काय येतच काय नाही जाऊ येईन तवा मी काय तुला ऊस घेतलं घेतले म्हणतोय असं कसं बोलणं झालं त्याचं माझी एक मदत करणार असेल तर मी तुला सांगतो करशील का काय पुढे ये हे बघ माझी अशी मदत कर की मला त्याच्याकडून पैसे काढायचे ते तुला वळखीत पण नाही तू सरळ सरळ ना त्याला ना फसवायचं मी फसवायचं हा किती सोपं आहे त्याचा नंबर देतो त्याला फेसबुक ला तुला आयडी बी देतो फक्त प्रेमात पडायचं आणि त्याच्याकडून आपल्याला पैसे उकळायचे जवळ पैसे उकळतात नंतर काय असेल बघू आपण प्रेमात का असं निसत गोड बोलली तर फेन तू सांगा ती प्रेमात पडन काय ही त्याची आयडी आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर मी व्हॉट्सअपला शेअर करतो तू फक्त त्याला हाय आणि प्रेम आणि गोड गोड बोलायचं नाही बाकीच्या कामाला त्याला पैसे येतात पण असल्या कामाला ते बरोबर तू तु फक्त तुझ्या पद्धतीने हँडल कर आणि शेवटी उलटलं काय आलं ना तुझ्या तू माय डकल चल ठीक उशीर झाले यायला झाला आता पहिल्यांदा येणारे म्हटल्यावर मोकळ तर नाही येत आहेत ना ये हो ते तोंडाच काढकी नाही इतके दिवस <laughs> नुसतं मेसेज वरच बोलत होतो म्हणलं आज भेटून तरी यावं एकदा आणि मेसेज वर काय नुसतं फोटोच बघायचो तू फोटोपेक्षा अशी छान दिसती थँक्यू पण काय तू इतके दिवस फोन नाही केला काय नाही केलं अरे त्याच काय झालं ना माझा फोन खराब झाला मग मी मित्राच्या याच्यातून केला फोन हा फोन खराब झाला काय टाकलाय मी रिपेअरला पण ते बोलले अजून दहा पंधरा दिवस लागल नाही आता रिपेअर करायची गरजच नाही त्याला का का म्हणजे अगं मला उशीरच त्यामुळं तुला आयफोन आणलाय माझ्यासाठी हा हे बघ आपली भेट फोन मुळेच झाली योगायोगाने तुझ्याकडनं नंबर लागला रॉंग नंबर का होईना पण आपण बोलायला सुरुवात केली बोलता बोलता तुला पण मी आवडू लागलो आणि मला पण तू आवडली म्हणून म्हणला तुला पहिल्यांदा फोनच द्यायचा थँक्यू बर का खरंच मला फोनची गरज होती अरे थँक्यू काय हा आपल्या माणसांचे आभार नसतात मानायचे हो ते पण आणि फोन काय अरे तू मागून तर बघ तुझ्यासाठी काय पाहिजे ते हजर आहे खरंच हा जे मागल ते देशील हा मग अरे तू काय साध समजते का मला पैशा पाण्याची काय कमी नाही बागायतदार माणूस आहे आपण मग ते जाऊ दे त्या गोष्टी करत बसली इतक्या दिवसांनी भेटलो आपण आणि हा आता फोन करायचा बर काय का मला आता रोज करत चालते बरं येऊ का मग मी लगेच मला कॉलेजला जायचं आहे ना बरं चालते पुढच्या वेळी मी झीम कॉलेज वरती गेला तुला भेटायला नको नको मी सिम बरं ठीक आहे चालतंय मग थँक्यू परत हा बाय बाय काय झालं गं अरे ते मम्मी गेली होती ना पायऱ्यांवरून पडली पाय फ्रॅक्चर झाला तिचा डॉक्टर बोलले की ऑपरेशन करावं लागेल आईचा पाय फ्रॅक्चर झाला खूप लागले का तिला खूप लागला आता ऑपरेशन करायचं म्हटल्यावर एक काम कर मी येतो तुझ्यावर चल नाही नाही राहू दे हे बघ तुला पैशाची काय गरज लागली ना मला सांग अजिबात काळजी करू नको तू हाय म्हणून तर दोन तीन जणांकडनं मागितले मी पैसे त्यांनी दिले थोडे थोडे तरी पण कमी पडत अरे हे बघ मी आता आहे ना घेऊन आलेलो आहे पैसे पैशाची काहीच काळजी करू नको तू आणि ना तुला लागले तर मला फक्त एक फोन कर हे घे राहू दे पैसे तुझ्याकडे हा ठीक आहे कमी पडले तर मी बोलते तुला काही काळजी करू नको सगळं व्यवस्थित होईल खरं तुझे लय उपकार झाले बघ अगं उपकाराची काय भाषा करते तुझी आई ती माझीच आहे ना शेवटी बरोबर चल येते मी हा हा चालते तू तर कसं झालं असतं माझ चल येते मी हा हा बाय काय चाललंय कापू पाय बर का आता काय झालं म्हणजे पाय फ्रॅक्चर तुमचा अहो पाय फ्रॅक्चर तर तुमचं ऑपरेशन होणार होतो खोटी बातमी नाही हा पायर येऊन पाडले होते हा पायरी येऊन येऊन अहो तुमचं ऑपरेशन होणार होत दीड दोन लाख खर्च होता त्याला मला माहिती मला सांगितलंय आता बरं आहे ना पण म्हणजे पाहायला काही झालंच नाही का तुमच्या म्हणजे पडलंच नव्हतं का तुम्ही तुमची पोरगी पुढे पूजा ए पूजा अहो तुमचं पायाला लागलंय तुमचं ऑपरेशन होणार आहे असं सांगून पैसे घेतले तिने माझ्याकडनं काय ग काय झालं तुझ्या आईला कुठं काय झालं अगं तू तर म्हणली पायाला लागले ऑपरेशन करणारे दीड लाख रुपये खर्च आहे हा पण आता नीट झाली आई अगं खोट काय बोलती तुझी आई तर म्हणली मला काय झालंच नाही माझ्याकडनं पैसे घेतले काय तू खोट बोलून अगं मी कोणाकोणाकडनं आणले होते ते पैसे माहितीये का तुला कशे तरी गोळा केले एवढे अडचणी ते आणि दोन महिने झाले तुला मी फोन करून मागतोय तो अजून ना पैसे दिले ते अगं आता फोनच उचलायचे पण झाले तू माझे त्याच्यामुळे मला घरी यायला लागलं ला तुझ्या फोन खराब झाला होता माझं त्याच्यामुळे अगं फोन पण तुला दुसरं नवीन दिल ना मी हा कुठला फोन ये हा तो आहे ना हा तो नीट करायला टाकला होता ना तू परत घेतला काय खोट बोलते मला तर तुझ्यावर काहीच भरोसा नाही राहिला अगं एवढं विश्वास आणि मी मदत केली तुला तो एवढा महागातला फोन तो घेऊन दिला तुला तू असं खोटं बोलली माझ्याशी काय केलं पैसे माझे आणि अगं दोन महिने झाले तू साधा माझा फोन पण उचलित नाही आधी किती बोलायचो आपण फोनवर मेसेज वर मेसेज ला रिप्लाय नाही फोन उचलत नाही अरे आता माझी कॉलेज चालू आहे ना त्याच्यामुळे थोडं अभ्यासाकडे लक्ष देते म्हणजे दोन महिन्याच कॉलेज चालू झालं का अगं असं करू नये एखाद्या माणसाने अडचणीत मदत केली ना आपल्याला तर ती वेळेत परत करावा या माणसांनी पोटाला चिमटे घालून पैसे दिलेले असतात तुम्हाला एवढं इमानदारीने मी पैसे दिले आणि तू खुशाल पैसे काय ऐकलं मी सगळं आता कळलं का इमानदारी हे इमानदारी का आणि हे व्यवहार का तुझा आता पैसे कुठून आले हा बोल आणि व्यवहाराच्या का तू आणतो आणि मी काय केलं सहा महिन्याच्या आता झाले ना वर्ष होत आलं ना हे बघा हा आमच्या मधला व्यवहार आहे तुम्ही मध्ये बोलू नका हा व्यवहारच तुला दाखवून द्यायसाठी मी केलंय तरी काय तुझ्या प्रेमात फिमात नाही पडली काय तिला गिफ्ट देतो काय गिफ्ट दिल तिने आयफोन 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 हा हीच पैसे जर मला दिले असते ही वेळ आली नसते तुझ्या हीच दिले पैसे तू दिसले का माझे पैसे मला भेटले बाकी काहीच विषय नाही मी तुला वळखीत पण नाही आता आणि काय असेल ना ही तुला फक्त दाखवून द्यायसाठी केलेलं आहे अरे पण थोडीफार इमानदारी का नाही मग कसली इमानदारी तू काय दाखवली तुला पायाच्या नाव तुझ्याकडून उकळते पैसे केले तेव्हा कुठून केले आणि मला म्हणतोय जेव्हा येते तेव्हा द्यायची पैसे नाही मी देणार तुला असं वाटतं की प्रेम करते प्रेम त्याच्या हीच ही तुझ्या आहे काय प्रेमच बोलतो तू कुडं ती कुडं तोंड ना एवढी लग्नाची स्वप्न पाहिली होती मी एवढं ती माझ्यावर प्रेम करत होती अरे कोणते स्वप्न मी नाही कर तुझे प्रेम तोंड बघ चलिक आता इथून झालं ना ऐकलं ना तिच्या तोंडातून अजून काय लाज वाटत बिन उभा लाज लाजव गेला असत मला सुद्धा गरज नसती पडली बघितलं का हे असे पैसे यांच्या ये त्यामुळे लय भारी वाटल तू मदत केली काकू असं काही नव्हतं तुमची मुलगी चांगली मी सांगितलं होतं तिला तिच्या पायाच पैसेच घेत नव्हता ते मी त्याला बचत गट उचलून पैसे दिले आणि त्यांनी काहीच का करता मला पैसेच द्या ना रिटर्न जाऊयाच्यावर काय करायचं मला पैसेच त्या वर्ष दीड वर्ष झालं याच नाही काहीच नाही तुमच्या मुलीने मदत केली मला पैसे भेटले मी तर म्हणेन मोबाईल तुलाच राहून दे पैशाशी मतलब होत ती मला भेटले त्याची त्याला अवकात बी कळली आता ते आपले पैसे कुठे भरेल नाही आणि आता हा फोन घेऊन मी काय करू ते त्याला देऊन टाकतो ब मी इतका मी ही नाही आहे ईमानदार आहे मी देऊन टाकतो चला मला मी अभ्यास करते आहे